मंत्रिपद मिळाल्यानंतर गेले अनेक वर्ष मी माझा रूट असा की पहिलं शिर्डीला शनी शिंगणापूर आणि तिथून मोरगावचा गणपती आणि मग एकतीसला वस्तीला आम्ही इथे येतो आणि सकाळी एक, एक तारखेला इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अंबाबाईला अभिषेक करून दर्शन घेऊन मग आम्ही वर्षाचं कामकाजाला सुरुवात करतो म्हणून त्या मंत्रीच मिळालं म्हणून अशातला भाग नाही आहे मंत्री मिळाला हा दुगुण आम आनंद आहे परंतु माझी जी गेल्या पंधरा वर्षाची तपश्चर्या ह्या वेळेला ती फळाला आली असं म्हणायला काय हरकत नाही काय असणार आहे नवीन वर्षाचा संकल्प कशा पद्धतीने विकास <coughs> नवीन वर्षाचा संकल्प पहिला महाराष्ट्रातील जनतेला चूक समाधान आरोग्य आयुष्यमान लाभो ही पहिली अंबाबाईच्या चरणी माझी प्रार्थना राहील त्यानंतर जे मला एकनाथ शिंदे साहेबांनी जे खातं दिलेलं आहे त्या खात्याला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू कारण कष्टकरी गावकरी शेतकरी अशा गरीब कुटुंबाच्या संबंधातलं ते खातं आहे दोन्ही तिन्ही खाती त्यामुळे मला हा आनंद आहे की मला गोरगरीब जनतेपर्यंत पोचता येऊ हो शकतो आणि म्हणून करता साहेबांनी विचार करून माझ्याकडे हे खातं सोपलं पंधरा वर्षाचे असं काही नाही आहे आता एक दोन दिवसामध्ये सगळेच पदभार स्वीकारतील आम्ही पण नाही स्वीकारला आम्ही पण उद्या गेल्यानंतर तो पदभार स्वीकारणार आहोत तसे प्रत्येकजण आपापल्या कार्यालयाची काय डागडूजी असेल इतर काय थोडंफार काम असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील त्याच्या अनुषंगाने पण बऱ्यापैकी सगळ्यांनी स्वीकारलं एक दहा एक लोक आहेत ते एक या एक दोन दिवसामध्ये स्वीकारतात ज्येष्ठ मंत्री आहेत त्यांना मनासाठी मिळालेली नाराजी ठीक आहे आता सगळ्यांना जर एक दोन खात्यावरती जर क्लेम केला तर ते तसं होत नाही ना होणार पण नाही आहे जे मिळालं आहे त्याला न्याय देण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा असं मन... मला वाटतं विस्तार झाल्यानंतर पालक आता पालकमंत्री पदाची वेध लागलेले आहेत अद्याप पालकमंत्रीपद विस्तार झालेला नाही कशा पद्धतीने होईल तो पण मला वाटतं ह्या आठवडाभरामध्ये पालकमंत्र्यांचा पालकमंत्रीपद देतील असं आम्हाला वाटतंय बीडचं पालकमंत्रीपद आहे ते खरं तर देवेंद्र फडणवीसांनी घ्यावं असं माहिती म्हटलं कसं बऱ्याचशा लोकांची तशी मागणी आहे आता काय करावं कसं करावं ते स्वतः मुख्यमंत्री असल्यामुळे काय ठरवतील त्याच्यावरती अवलंबून राहील खरं तर पालकमंत्री पद पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये खरं तर रस्ते सुरू आहे नेमकं पालकमंत्री रस्ती खेच हाय असं काय वाटत नाही आहे आता <coughs> सिनियर मोस्ट मी आमदार आहेत तीन आमदार आमच्या आहेत तीन, तीन भाजपचे आहेत एक राष्ट्रवादीचे आहेत आणि त्या अनुषंगाने की मागच्या वेळेला ते जिल्हा आमच्याकडं होता आणि ह्यावेळेला त्यावेळेला मी नव्हतो पण ह्यावेळेला मी स्वतः आहे त्याच्यामुळे ते मला मिळेल असं अपेक्षा